Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. काल सोमवार दिनांक 16 जून रोजी जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा तुंगत या ठिकाणी प्रवेशोत्सवानिमित्त नवागतांचे स्वागत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते पहिलीच्या नवागतांचे बैलगाडीच्या माध्यमातून आणि ट्रॅक्टरच्या माध्यमातून मिरवणूक काढण्यात आली. स्वतः पालकमंत्र्यांनी बैलगाडीचे सारथ्य केले. सोबत सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनीही विद्यार्थ्यांसोबत बैलगाडीत आनंद घेतला. त्यानंतर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, शूज, पाठ्यपुस्तक आणि गुलाब पुष्प देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा शिक्षणाधिकारी प्राथमिक विभाग कादर शेख, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, पंढरपूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुशील संसारे, गटशिक्षणाधिकारी मारुती लिगाडे, पोलीस निरीक्षक मुजावर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गावचे सरपंच डॉक्टर अमृता रणदिवे, उपसरपंच प्रकाश रणदिवे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वामन वंचाळे, सर्व सदस्य, केंद्रशाळा तुंगतचे मुख्याध्यापक हरिश्चंद्र नागणे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उत्तरेश्वर माळी सर यांनी केले. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी शाळेतील Sakhare madam, Malati Ambekar madam, Rohini Shipure madam, Suchita Mali madam, Murhari Giri sir आणि पूजा गिरी मॅडम यांनी विशेष परिश्रम घेतले. परिसर स्वच्छता, वर्ग सजावट आणि विविध रंगातील रांगोळ्या याबद्दल ग्रामविकास मंत्र्यांनी शाळेतील सर्व शिक्षकांचे विशेष कौतुक केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री गणेश काशी सर आणि शहाजी देशमुख सर यांनी केले, तर श्री लिगाडे यांनी शेवटी आभार मानले.